चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921237811, 9021761357 आणि 9322696381. आगाराचं सद्यस्थितीतील सुरू असलेलं नूतनीकरणाचं काम हे चुकीच्या पद्धतीचं आणि निकृष्ट दर्जाचं असून चुकीचे अंदाजपत्रक असल्यामुळे शासनाच्या निधीचा अपव्यय होत असल्याचा आरोप करत भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई यांच्या नेतृत्वाखाली सेवा शक्ती संघर्ष कामगार संघटनेच्या पदाधिकारी यांनी या कामाची पाहणी करत काम थांबवलंय. राज्य शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वच ST आगाराच्या नूतनीकरणाची कामं सुरू आहेत. यात सुमारे 1 कोटी 44 लाख रुपये किमतीचे वेंगुर्ले ST आगाराचं नूतनीकरणाचं काम निकृष्ट असल्याचा आरोप भाजप प्रणित सेवा शक्ती संघर्ष कामगार संघानं करत या कामाची पाहणी केली.
तुम्ही काय सांगणार? हे असलं जर धूळ केली ती माती बिती घातलेलं आहे, लक्षात घ्या.
माती नाही घातलेली साहेब, त्यानं घातली होती. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगितलं की एका बकेटमध्ये मी नसताना तुम्ही घातली त्यांना.
घातली ऐका ना, मग त्यावेळी तुम्ही काढून टाकायला पाहिजे होती, त्यावेळी तुम्ही काढून टाकायला पाहिजे होती.
मी याच्या आधी घातली, तुम्ही त्याला पुढे घालू दिली नाही आहे. तो हाय तसा ढीग आहे तो.
नाही ना, मग ते काढायला का नाही सांगितली, का नाही सांगितली ती मला सांगा.
काढायला सांगा ना, तो पॅसेज काढायला सांगा ना तो. मग त्यांना आम्ही सांगतोय टाकली म्हणून. तुम्ही सांगता काय?
नाही पण असू दे ना, मग तुम्ही का काढायला सांगितलं नाही ते मला सांगा.
मग
का का करून घेता त्याला, ते काढायला सांगायला पाहिजे होतं.
हे आता समोर आहे आणि तुम्ही म्हणतात नाही म्हणून बसताय.
दोन बकेट घातली म्हणून सांगताय ते बा.
दोन बकेट टाकली, विचारा त्यांना हो, आम्हाला माहिती आहे, आम्ही ह्याच्यात हेच धंदे आहेत आमचे.
मग हो, मग तुम्ही रिपोर्ट तसा करा वरिष्ठ ह्याच्यावर, नाही तर तुम्ही याल अडचणीत. मला मी सांगणार तसं. मी आता अधिकार हे बघा त्याची कंप्लेंट करणारच, पण तुमच्या अधिकाऱ्यांची पण कंप्लेंट करणार. मी सांगतो चुकीच्या पद्धतीने एस्टिमेट केलेलं आहे, अंदाजपत्रक चुकीचं आहे. हे अंदाजपत्रक चुकीचं असल्यामुळे शासनाच्या निधीचा अपव्यय होतोय हे आम्हाला सांगायचं आहे, बाकी काही नाही. आणि मी ते तुम्ही चांगलं काम होतं ते कशाला खोदायला सांगा, त्याच्यावरच पकडायला पाहिजे होतं ना. काय होतं मला सांगा.
बसेस लागणार ना साहेब बसेस लागतात साहेब.
हो, कुठून बसेस लागताय, कसं लागणार मला सांगा.
आता मला सांगा, आहे ह्याच्यापेक्षा 1.5 फूट वरती आले.
मग मला मग कशाला तो ऐका, मग कशाला काम करताय ते सांगा. काय झालं ते, त्याला काय खड्डे पडले होते?
खड्डे धुळीच आहे ना, सारखं धुळ असते, धुळी लोकांना त्रास होतोय.
हो बरोबर आहे ना, मग त्याच्या होय बरोबर आहे ना, त्याच्यावरच तुम्ही मारायला पाहिजे होतं असं माझं म्हणणं आहे.
यावेळी सहाय्यक अभियंता अक्षय केकरे, कनिष्ठ अभियंता गिरिजा पाटील यांच्यासोबत या संपूर्ण कामाची पाहणी करत जोपर्यंत विभागीय नियंत्रक अभिजित पाटील यांच्याशी बैठक होत नाही तोपर्यंत काम बंद करण्याचा इशारा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला.
ह्याच्यावर कसली साहेब ट्रीटमेंट होणार आहे मला सांगा. ह्या स्टीलला कसली ट्रीटमेंट होणार आहे?
नाही, त्याला मायक्रो कॉन्क्रीट आहे हो.
बीम आणि कॉन्क्रीट कॉलम सगळे.
ज्यादा स्टील पण आहे, ॲडिशनल स्टील पण टाकायचं आहे.
मॅडम, ते मला सांगा, तेच सांगतोय का, हे बघा ना काय आहे.
बघा, हे बघा, हे बघ, हे बघ, हे कंडिशन बघा आता. हे बघा, काय रावताला
ते काढायचं आहे, ते काढायचं आहे.
तो कसं काढणार मला सांगा, काय काढणार?
काय नाही रावताला सांगता साहेब तुम्ही उगा काहीतरी.
उगाच काहीतरी सांगू नका. तुम्ही काम बंद करा हे पूर्णपणे का नाही ना, थांबवावंच लागेल.
हे काम थांबवलेलंच आहे.
त्याचं पूर्ण हे होऊन दे.
हा.
मी पाहिजे तर ते तशी एक मागणी करतो की पुन्हा याच्या स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्या.
याचा स्ट्रक्चरल ऑडिटचा हा रिपोर्ट आहे बघा.
आहे बघा रिपोर्ट.
त्या रिपोर्टमध्ये C3 कॅटेगरीमध्ये ही बिल्डिंग आहे, त्याचं रिपेअर करा म्हणून आलेलं आहे.
हो साहेब, हे
त्यामुळे आपण रिपेअरचा एस्टिमेट पाठवलेलं आहे.
चुकीचं काम करताय, चुकीचं काम करताय त्या स्ट्रक्चरल ऑडिट.
तुम्ही दाखवले जे आहे ते काम आता ते करून घेऊ.
म्हणूनच मी हे बघा त्याला तुमच्या स्ट्रक्चरल ऑडिटलाच आम्ही हे करणार आहोत. लक्षात घ्या, तुमचं चुकीचं स्ट्रक्चरल ऑडिट आहे, पैसे खाऊन केलेलं आहे आणि पैसे खाऊन तुम्ही हे एस्टिमेट केलेली आहे.
कसले पैसे खाल्ले साहेब?
हा काम चालू, काम सगळं बंद झालं पाहिजे जोपर्यंत आमचं समाधान होत नाही. आणि मी DCना सांगितलेलं आहे सोमवारी मिटिंग होईल अधिकारी आणि आमचे सगळ्यांची मंडळांची, आणि ज्यावेळी आमचं शंकांचं समाधान होईल त्यावेळी काम चालू करायचं, काम सगळं बंद करा.
ठीक आहे ना, हो, घेऊया घेऊया.
यावेळी भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई, संघटना उपाध्यक्ष भाऊ सावळ, आगार सचिव दाजी तळणेकर, सल्लागार मनोज दाभोलकर, विभागीय सहसचिव महादेव भगत, महिला संघटक सेजल रजपूत उपस्थित होते.
महाराष्ट्र शासनाच्या निधीतून वेंगुर्ला आगाराच्या नूतनीकरणाचे जे काम चालू होतं ते काम निकृष्ट दर्जाचं असल्याचं आम्ही 2 दिवसापूर्वी आगार प्रमुखांची भेट घेतली आणि त्यांच्या निदर्शनास आणलं की हे सदर जे चाललेलं काम आहे हे चुकीच्या पद्धतीने आहे, गरज नसताना काम चालू आहे आणि जे काम होत आहे हे निकृष्ट पद्धतीने होत आहे अशी आमची तक्रार होती. आणि या तक्रारीची दखल घेत आज STचे बांधकाम अधिकारी, डेप्युटी इंजिनियर यांच्यासमवेत आमचे भाजप प्रणित सेवाशक्ती संघर्ष संघाचे आमचे सर्व पदाधिकारी यांनी संयुक्त पाहणी केली आणि आमची जी तक्रार होती ती आम्ही तक्रार आम्ही त्यांच्या निदर्शनास आणली आणि त्यांनीसुद्धा ते मान्य केलं. फक्त त्यांनी एवढंच सांगितलं की आपलं हे स्ट्रक्चरल ऑडिट झालं आहे, त्या ऑडिटप्रमाणे काम चालू आहे. तर आमचं जे स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं आहे त्या ऑडिटलाच आमचा आक्षेप आहे आणि आम्ही त्यांना सांगितलं आहे की जोपर्यंत आमच्या ह्या कामाचं किंवा ह्या जे सदर जे काम चालू आहे हे काम जे निकृष्ट दर्जाचं आहे ते काम व्यवस्थित होत नाही तोपर्यंत सदर काम बंद ठेवावं अशी आम्ही आग्रही मागणी केली आणि ती त्यांनी मागणी मान्य केली. सोमवारी याबाबत कणकवलीच्या DC ऑफिसमध्ये या संदर्भात आमची एकत्रित बैठक होईल आणि त्यानंतर या सदर कामाचा निर्णय होईल.
साधारणतः छप्पराचं कामसुद्धा ते सडलेल्या स्थितीत होतं, त्याबद्दल काय पाहणी केली आहे?
हां, जे छप्पराचं काम चालू आहे त्यासाठी जे जुने जे बीम आहे ते पूर्णपणे लोखंडी बीम जाळीदार झालेले आहे आणि त्या जाळीदार बीमवरच कलर काम करून थूकपट्टी करण्याचं काम आम्ही निदर्शनास आणल्यानंतर त्यांनी आता सांगितलं आहे की सदर काम आम्ही नंतर दुसऱ्या ह्याच्यामध्ये करून घेतो. म्हणजे आम्ही ज्यावेळी निदर्शनास आणलं त्यावेळी त्यांनी ते काम करून देतो असं आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.